या दिवशी होणार चॅम्पियन ट्रॉफीचे वेळापत्रक जाहीर. भारत का पाकिस्तान, कोणाचा होणार पत्ता कट? आगामी I C C champion ट्रॉफीचे I C C यजमानपद पाकिस्तानकडे आहे. चॅम्पियन ट्रॉफी ऐतिहासिक स्पर्धा आहे, जी आतापर्यंत सहा वेगवेगळ्या देशांनी जिंकली आहे. दोन हजार सतरामध्ये चॅम्पियन ट्रॉफीचे शेवटचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी जवळपास तीन महिने शिल्लक असून अद्याप वेळापत्रक जाहीर झालेले नाही. आता एका मीडिया रिपोर्टनुसार समोर आलं आहे की I C C या आठवड्याच्या शेवटी चॅम्पियन ट्रॉफीचे वेळापत्रक जाहीर करू शकते. ई एस पी एनच्या सूत्रांनी सांगितले की I C C हा या आठवड्याच्या अखेरीस वेळापत्रक जाहीर करू शकते. भारतीय संघाच्या विषयावर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे पी सी बीचे अध्यक्ष मोहसिन रजा नक्वी यांनी एका नव्या वक्तव्यात चॅम्पियन ट्रॉफीचे आयोजन करण्याबाबत सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारला असून भारताला काही अडचण असल्यास पाकिस्तान बोर्डाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करावी, असे म्हटले आहे. भारताने चॅम्पियन ट्रॉफी खेळण्यासाठी आपला संघ पाकिस्तानला पाठवण्यास नकार दिला आहे. अशा परिस्थितीत हाय हायब्रिड मॉडेलचा विषयही खूप चर्चेत आला आहे. पण हे हायब्रिड मॉडेल म्हणजे काय? खरे तर दोन हजार तेवीसच्या आशिया चषकादरम्यानही भारतीय संघाने पाकिस्तानला जाण्यास नकार दिला होता. अशा परिस्थितीत पी सी बीला हायब्रिड मॉडेल स्वीकारणे भाग पडले होते, ज्या अंतर्गत पाकिस्तानविरुद्ध श्रीलंकेत इतर सर्व संघाचे सामने आयोजित करण्यात आले होते. परंतु पी सी बीने आपली भूमिका वे वेळोवेळी स्पष्ट केली आहे की यावेळी ते कोणत्याही परिस्थितीत हायब्रिड मॉडेल स्वीकारण्यास तयार नाही. अशा परिस्थितीत या आठवड्याच्या अखेरीस I C C काय निर्णय घेणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. चॅम्पियन ट्रॉफीतून भारत बाहेर होणार का चॅम्पियन ट्रॉफीचे यजमानपद पाकिस्तानकडून हिसकावले जाऊ शकते? वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर अशा अनेक प्रश्नांची उत्तरे समोर येणार आहेत. तर ह्या आठवड्याच्या शेवटी आपणास चॅम्पियन ट्रॉफीचे वेळापत्रक पाहवा पाहायला भेटेल.